बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मंगळवारी दुपारी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झाला. पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये मंगळवारी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी झालेल्या या हल्ल्यात 20हून अधिक लोक जखमी झाले. लष्कर ए तैयबाची शाखा the resistance front ने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. दरम्यान पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले की, या हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही. मीडिया रिपोर्ट्समध्ये असं म्हटलं जात आहे की पर्यटकांवर गोळीबार करण्यापूर्वी दहशतवाद्यांनी त्यांची नावं विचारली आणि त्यांना कलमा म्हणायला लावलं. त्यापैकी एक उत्तर प्रदेशातील शुभम त्रिवेदी होता, ज्याला त्याचं नाव विचारल्यानंतर दहशतवाद्यांनी डोक्यात गोळी मारली. मृतांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि ओडिशातील पर्यटकांचा समावेश आहे. नेपाळ आणि UAEमधील प्रत्येकी एक पर्यटक आणि 2 स्थानिक नागरिकांचाही मृत्यू झाला. हल्ल्यानंतर देशातील इतर शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगरमध्ये पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. ते आता बैसरन व्हॅलीमध्ये पोहोचले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी सकाळी सौदी अरेबियाच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावरून भारतात परतले. ते सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीची बैठक घेतील. 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमधील हा सर्वात मोठा हल्ला आहे. पुलवामामध्ये CRPFच्या ताफ्यावर आत्मघातकी हल्ला झाला होता, ज्यामध्ये 40 जवान शहीद झाले होते. जैश ए मोहम्मदने याची जबाबदारी घेतली होती.
पुलवामा हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये मंगळवारी सर्वात मोठा दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला, ज्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये एक इटालियन आणि एक इस्रायली पर्यटक आणि 2 स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. उर्वरित पर्यटक गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि ओडिसातील आहेत. या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केंद्र सरकारला कडक कारवाई करण्याचे आवाहन केले आहे. इतकेच नाही, त्यासाठी मनसे सरकारच्या पाठीशी पूर्णपणे उभी असल्याचा विश्वासही राज ठाकरे यांनी दिला आहे. या संदर्भात राज ठाकरे यांनी एका पोस्टच्या माध्यमातून मनसेची भूमिका स्पष्ट केली आहे. 1972 साली म्युनिक ऑलिम्पिकच्या वेळेस इस्रायली खेळाडूंवर पॅलेस्टिनी अतिरेक्यांनी हल्ला केला. यानंतर इस्रायलने या अतिरेक्यांना, या हल्ल्याच्या सूत्रधारांना अशा पद्धतीनं मारलं होतं की पुढे दीर्घकाळ पॅलेस्टिनी लोकांच्या मनात दहशत बसली होती. तशीच दहशत येथे देखील बसण्याची अपेक्षा राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. राज ठाकरे यांनी केलेली पोस्ट देखील पहा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र निषेध व्यक्त करत आहे.
या घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली. ही घटना अतिशय गंभीर आहे आणि या प्रसंगात सरकारच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे उभी राहील. केंद्र सरकारने या हल्लाखोरांचा आता असा बंदोबस्त करावा की या हल्लाखोरांच्या पुढच्या 10 पिढ्यांना ते आठवून सुद्धा थरकाप उडायला हवा. 1972 साली म्युनिक ऑलिम्पिकच्या वेळेस इस्रायली खेळाडूंवर पॅलेस्टिनी अतिरेक्यांनी हल्ला केला. यानंतर इस्रायलने या अतिरेक्यांना, या हल्ल्याच्या सूत्रधारांना अशा पद्धतीनं मारलं होतं की पुढे दीर्घकाळ पॅलेस्टिनी लोकांच्या मनात दहशत बसली होती. भारताचे आणि इस्रायलचे संबंध उत्तम आहेत. केंद्र सरकार इस्रायल सरकारच्या पावलांवर पाऊल टाकून या दहशतवाद्यांना आणि त्यांच्या मागच्या एकूण एक पाठीराख्यांना कायमचं संपवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जम्मू काश्मीरातील अडकलेल्या सर्व पर्यटकांच्या आम्ही संपर्कात आहोत. आज संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत सर्व पर्यटकांना मुंबई आणि पुण्यात आणण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. पर्यटकांनी काळजी करू नये, आम्ही त्यांच्या सोबत आहोत, असं देखील ते म्हणाले. यासाठी श्रीनगर येथील जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं असून त्यासाठी एक मदत कक्ष क्रमांक देखील त्यांनी जाहीर केला. या सर्व पर्यटकांनी 9370960061 या किंवा 02026123371 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. पुणे कलेक्टर ऑफिसने सुरू केलेल्या हेल्पलाईनवर आतापर्यंत काश्मीरमध्ये अडकलेल्या 264 जणांनी संपर्क साधलाय. हा आकडा आणखीन वाढू शकतो अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन भागातील जम्मू काश्मीरच्या सहलीला गेलेल्या 67 पर्यटकांचा एक ग्रुप पुलवामामध्ये अडकले आहेत. यामध्ये महिला आणि मुलांचाही समावेश आहे. पर्यटकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुरक्षित परतीसाठी आवाहन केलंय. या संदर्भात प्रशासन देखील अडकलेल्या सर्व पर्यटकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतंय. दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भीतीचं वातावरण आहे. आम्ही रात्रभर संपर्कात आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व महाराष्ट्रातील लोकांना परत आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश दिलेत. यासाठी आज दुपारी व्हाया मुंबई पुण्याला एक स्पेशल विमान येणार असल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. पुण्यातील 3-4 मोठे ग्रुप तिथं अडकलेत. या सर्वांशी आम्ही संपर्कात असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. या नागरिकांसाठी मुंबई मार्ग पुण्यात आणण्यासाठी स्पेशल विमान बुक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी देखील माहिती त्यांनी दिली.
पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीच्या राज्य सरकारच्या निर्णयाला राज्यभरातून तीव्र विरोध आणि टीका झाल्यानंतर अखेर सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय मागे घ्यावा लागला आहे.
शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी हिंदी भाषा सक्तीला स्थगिती दिल्याची घोषणा मंगळवारी एका पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात सुधारित शासन निर्णय काढण्यात येईल, असेही भुसे यांनी स्पष्ट केले. नव्या शैक्षणिक धोरणात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषेचे शिक्षण बंधनकारक करण्यात आले होते. त्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विरोध केला. महाराष्ट्रात केवळ मराठी भाषेचीच सक्ती असावी, तसेच आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाहीत, असे ते म्हणाले होते. त्यानंतर राज्यभरात मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलनं केले. अखेर हिंदी भाषेला होत असलेला विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय स्थगित केला आहे. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी विषय बंधनकारक केला आहे, परंतु इतर माध्यमांच्या शाळेमध्ये सुद्धा मराठी भाषा विषय बंधनकारक करण्यात आला आहे. त्या शाळेत मराठी शिकणारे शिक्षक सुद्धा मराठी शाळेत पदवी मिळवलेले असावेत, असे निर्देश दिले. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यात CBSE शिक्षण प्रणाली राबवली जात आहे. त्यानुसार काही चांगल्या बाबींचा स्वीकार आपल्या अभ्यासक्रमात करण्यात येत आहे, असेही भुसे यांनी सांगितले. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 मध्ये स्पष्टपणे भाषेच्या संदर्भात मुद्दा ठळकपणे मांडला आहे. त्यात 3 भाषेचा फॉर्म्युला दिला आहे. त्यानुसार 2020चे शैक्षणिक धोरण असून 9 सप्टेंबर 2024ला 3 भाषांपैकी 2 भाषा आपल्या देशाच्या संबंधित असल्या पाहिजेत, असे सांगण्यात आले आहे. राज्य शासनाच्या सुकाणू समितीच्या बैठकीत तिसरी भाषा हिंदी म्हणून स्वीकारण्याचा निर्णय झाला होता, असे भुसे म्हणाले.
दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये एवढा मोठा हल्ला करत असताना आपल्या गुप्तचर यंत्रणा काय करत होत्या? हजारो पर्यटक काश्मीरमध्ये पर्यटनासाठी जात असताना त्यांची सुरक्षेची व्यवस्था का केली गेली नाही? असे कळीचे प्रश्न काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करताना उपस्थित केले आहेत. विजय वडेट्टीवार म्हणाले की, 4-6 दहशतवादी येतात, हल्ला करत पर्यटकांना टार्गेट करत मारतात आणि निघून जातात. हे सर्व काही निंदनीय आहे. सरकारने ह्या विषयाकडे गांभीर्यानं पाहायला हवं. यामागे जो कोणी असेल त्याला सोडू नये. पुलवामा हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये मंगळवारी सर्वात मोठा दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला, ज्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक इटालियन आणि एक इस्रायली पर्यटक आणि 2 स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. उर्वरित पर्यटक गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि ओडिशातील आहेत. यावर बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलंय. विजय वडेट्टीवार पुढे म्हणाले, पहलगाममध्ये हल्ल्याच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांकडून देशाची एकात्मता खंडित करण्याचा प्रयत्न केला जातोय. दोन धर्मांना एकमेकांविरोधात उभे करत भांडण लावण्याचा या सरकारचा प्रयत्न दिसून येतोय, असा आरोप वडेट्टीवार यांनी केलाय. विजय वडेट्टीवार पुढे म्हणाले, राज उद्धव एकत्र येण्याबाबत काँग्रेसची भूमिका स्वागताची असल्याचं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले.
महाविकास आघाडी ही काही 20-25 वर्षांची नाही. दोन पक्षाच्या विचारधारा वेगळ्या आहेत. त्यावेळची राजकीय गरज म्हणून माविआ तयार झाली. राज उद्धव एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय करायचं ते ठरवू. आधी त्या दोघांचे काय ते ठरू द्या. दोन भाऊ एकत्र येत असतील तर आनंदच आहे. त्यात आम्ही पडणार नाही. आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की, सध्या सुट्ट्यांचा हंगाम सुरू असल्याचा फायदा घेत भारतीय संघ राज्याचा अविभाज्य घटक असलेल्या जम्मू काश्मीरमध्ये सर्वसामान्य पर्यटकांवर भ्याड दहशतवादी हल्ला करण्यात आला. त्याचा तीव्र निषेध. सोबतच ज्यांनी आमच्या देशबांधवांवर हल्ला केला त्या सर्वांना टिपून टिचून काढा, जाहीर पाठिंबा.
राज्यातील 80 उपजिल्हाधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी या पदावर बढती देऊन त्यांच्या नियुक्तीचे शासन आदेश आज काढण्यात आले. विशेष म्हणजे तहसीलदार पदाची निवड सूची लवकरच होणार आहे. 1.5 महिन्याआधी महाराष्ट्रात 60 अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवड श्रेणीत देऊन त्यातील 34 अधिकाऱ्यांना जिल्हा जात पडताळणी समितीचे अध्यक्ष करण्यात आले होते. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना तातडीने जात प्रमाणपत्रे मिळाल्यास गती मिळाली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या 100 दिवसाच्या धडक कृती कार्यक्रमातील हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. आजच्या पदोन्नती निर्णयामुळे विदर्भ व मराठवाड्यातील अधिकाऱ्यांची अनेक रिक्त पदे भरण्यात आली आहेत. महसूल विभागातील एकाच ठिकाणी अनेक वर्ष राहण्याचा पायंडा या बदली व पदोन्नतीमुळे बदलण्यात आला आहे. दुर्गम भागात अनेक वर्ष राहिलेल्या अधिकाऱ्यांना मुंबई, पुणे या शहरातही बढती व बदली देण्यात आली. अप्पर जिल्हाधिकारी पदावरील नेमणुकीमुळे आता महसूल विभागातील जिल्हास्तरीय सुनावण्या मोठ्या प्रमाणात होऊन त्यांचा निपटाराही होईल. चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री झाल्यापासून महसूल विभागातील आस्थापनाविषयक अनेक प्रलंबित कामे झपाट्याने मार्गी लागले आहेत. या संपूर्ण बढत्यामध्ये पारदर्शकता आहे. वर्षानुवर्षे बढत्या होत नसल्यामुळे उपजिल्हाधिकारी वर्गात शिथिलता आली होती. आजच्या या आदेशाने अधिकारी वर्गात समाधानाचे वातावरण आहे. यापूर्वी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांची सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यात आली. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचे निवड श्रेणीपदी नियुक्तीचे आदेश देण्यात आले. जात पडताळणी समितीवर महाराष्ट्रभर अध्यक्ष नेमण्यात आले. उपजिल्हाधिकाऱ्यांनाही निवड श्रेणीचा दर्जा देण्यात आला. तसेच आज उपजिल्हाधिकाऱ्यांना अतिरिक्त जिल्हाधिकारी पदावर बढती देऊन त्यांची पदस्थापनाही करण्यात आली. महसूल विभागात गेल्या 15 ते 19 वर्षापासून उपजिल्हाधिकारी पदावरील अधिकाऱ्यांना बढती देण्यात आली नव्हती. एकाच पदावर अनेक वर्ष काम केल्याने येणारा तोच तोपणा या निर्णयाने निघून महसूल विभागात नवचैतन्य निर्माण व्हावे अशी अपेक्षा चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला करार जबाब देंगे म्हणजे काय? दोन चार मशीद पाडणार का? हिंदू मुसलमान करणार का? यापेक्षा हे लोक काय वेगळे करू शकतात, असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर बिहारच्या निवडणुकीसाठी भाजपवाले आता याचं राजकारण करतील, असंही त्यांनी म्हटलं आहे. संजय राऊत पुढे म्हणाले, पहलगाम दहशतवादी हल्ल्यासाठी गृहमंत्री जबाबदार आहेत. अमित शहा हे अपयशी गृहमंत्री असून त्यांनी राजीनामा द्यायला हवा. ते गँग चालवतात तसा देश चालत नाही. विचार करत देश चालवावा लागतो. संजय राऊत पुढे म्हणाले, मोठ्या मोठ्या गोष्टी करणाऱ्या अमित शहा यांचा पूर्ण वेळ राजकारण करण्यात जातो. गृह मंत्रालयाचा वापर केवळ विरोधकांना संपवण्यासाठी केला जातो. आपण दहशतवादी संपवत नाही तर देशाची लोकशाही संपवत आहात. संजय राऊत म्हणाले की, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की जशास तसं उत्तर देणार म्हणजे नेमकं काय करणार? त्यांच्या लोकांना घेऊन ते सीमेवर जाणार आहेत का? नेमकं करणार काय? जशास तसं उत्तर दिलं असतं तर 27 लोकांचे प्राण गेले नसते. ही नाटकं बंद करा. एकनाथ शिंदेमध्ये दम असेल तर त्यांनी त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा यांचा राजीनामा मागावा. देशाच्या इतिहासातील अपयशी गृहमंत्री कोण असेल तर ते अमित शहा हे आहेत. संजय राऊत म्हणाले की, देश गुंडगिरी करत चालत नाही. धार्मिक द्वेषाचे जे राजकारण सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे त्याचा हा परिणाम आहे. तुम्ही 24/7 राजकारण करण्यात अडकलेले असतात. तुम्ही देशाचं संरक्षण काय करणार? पश्चिम बंगाल ते जम्मूपर्यंत धार्मिक द्वेषातून हे सर्व घडत आहे. सर्वपक्षीय बैठका घेऊन काही फायदा नाही. त्यांनी राजीनामा द्यायला हवा. हे राज्यकर्ते नसून टोळ्या चालवणारे लोक आहेत.
महाराष्ट्रात सध्या ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे युती करणार असल्याचे बोलले जात आहे. अभिनेते महेश मांजरेकर यांना मुलाखत देताना राज ठाकरे यांनी म्हटले होते की महाराष्ट्रासमोर आमची भांडणे किरकोळ आहेत. महाराष्ट्रासाठी आम्हाला एकत्र येण्यात काहीच अडचण नाही. यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या भाषणात आम्ही पण भांडणे बाजूला ठेवायला तयार आहोत असे म्हणत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे राज उद्धव युती होणार का असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. राज उद्धव युती होणार का आणि झालीच तर त्याचे महाराष्ट्रात काय परिणाम होतील यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. अशातच राज ठाकरे हे परदेश दौऱ्यावर आहेत तर उद्धव ठाकरे देखील परदेशात गेले आहेत. त्यामुळे दोघात नेमके काय सुरू आहे अशा देखील आता चर्चा सुरू झाल्या आहेत. यावरून अनेक नेत्यांनी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आनंदच आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला देखील दोघांनी एकत्र यावे असे वाटत आहे. दरम्यान राज ठाकरे हे 19 एप्रिलला महाराष्ट्रात परतणार आहेत.
तोपर्यंत कोणीही युतीविषयी बोलू नये अशा सूचना मनसे नेत्यांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे 19 एप्रिलनंतर राज ठाकरे स्वतः याविषयी बोलणार का असाही प्रश्न पडला आहे. महेश मांजरेकर यांच्या यूट्यूबवरील एका मुलाखतीत राज ठाकरे यांना आमंत्रित करण्यात आले होते. यात बोलताना राज ठाकरे म्हणाले, महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासमोर आमच्यातील भांडणे किरकोळ आणि क्षुल्लक आहेत. एकत्र येणे हे कठीण नाही, पण प्रश्न इच्छेचा आहे, असे राज ठाकरे या मुलाखतीत म्हणाले होते. त्यांच्या या विधानाला उद्धव ठाकरे काय प्रतिसाद देतात याची उत्सुकता सर्वांच्या मनात होती. उद्धव ठाकरे यांच्या भाषणात बोलताना राज ठाकरे यांच्या विधानाला प्रतिसाद देताना म्हणाले, आपल्याकडून भांडण नव्हती, महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणे दूर ठेवायलाही तयार आहोत, असे उद्धव ठाकरे म्हणाले. मात्र याचसोबत त्यांनी एक अटही ठेवली, भाजपसोबत जायचे आहे की आपल्यासोबत ते ठरवा, महाराष्ट्राच्या हिताच्या आड येणाऱ्यांच्या पंक्तीला बसणार नाही याचा निर्णय घ्या, अशी अट उद्धव ठाकरे यांनी घातली आहे.